नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण फक्त एक उकडलेल्या बटाट्यापासून केवळ 2 पदार्थांमध्ये तयार होणारा स्नॅक्सचा एक प्रकार पाहणार आहोत. अशा प्रकारचा स्नॅक्स जर तुम्ही मुलांना दिला तर मुलांना तो नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण potato sticks करणार आहोत. त्यासाठी इथे एक आणि अर्धा बटाटा उकडून त्याची साल काढून घेतलेला आहे. हा बटाटा एका किसणीच्या साहाय्याने किसून घेऊयात. potato sticks करण्यासाठी बटाटा चांगला शिजणे खूप गरजेचे असते. तसेच बटाटा खूप जास्त प्रमाणामध्येही शिजू नये. इथे तुम्ही बटाटा किसणीने किसण्याऐवजी पावभाजी स्मॅश करायचं जे भांडं असतं त्यानं स्मॅश केला तरीही चालू शकते. तर इथे सर्व बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा तिखटपणा येण्यासाठी चिली फ्लेक्स घालून घेऊया. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीपुरतं मीठ. आता यामध्ये सर्वात प्रथम आपण 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालून घेऊया. या बटाट्यामध्ये जेवढे कॉर्नफ्लोअर बसेल तेवढेच यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तसेच हे मिश्रण मळताना अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. बटाट्यामध्ये जेवढे काही पाणी असेल तेवढ्यामध्येच आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचे आहे. अजूनही स्टिक्ससाठी लागणारे हे मिश्रण थोडंसं सैलसर असं वाटत आहे. यामध्ये अजून 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालून घेऊया व परत एकदा हे चांगलं मळून घेऊया. एकूण यामध्ये 4 चमचे कॉर्नफ्लोअर वापरल्यानंतर छान असा इथे गोळा तयार झालेला आहे. आता हातावरती थोडंसं तेल घेऊन या गोळ्याला लावून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला अजिबातही भिजत ठेवायचं नाही, लगेचच याचे स्टिक्स करून घ्यायचे आहे. त्यासाठी हाताला परत एकदा थोडंसं तेल लावून घेऊया. तसेच ज्या पोळपाटावरती आपण स्टिक्स करणार आहोत त्यालाही थोडंसं तेल लावूया. पहिल्यांदा काही स्टिक्स आपण हाताने करून घेऊया. या मिश्रणातील सुपारीच्या आकाराचा गोळा घेऊन हा गोळा असा हातावरती घेऊन त्याला असा निमुळता आकार देऊन घ्यायचा आहे. हे potato sticks करायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. तसेच हाताला तेल लावल्यामुळे पटापट स्टिक्स केले जातात. आता काही स्टिक्स अशा प्रकारे पोळपाटावरती ठेवून वळून घेऊयात. तुम्हाला हातावरती स्टिक्स करणे सोपे वाटत असेल तर तुम्ही हातानेही करू शकता किंवा अशा प्रकारे पोळपाटावरती ठेवूनही स्टिक्स करून घेऊ शकता. स्टिक्स करत असतानाच कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता हे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करून सर्वच्या सर्व स्टिक्स घालून घेऊया. इथे मी कढईमध्ये बरंचसं तेल ओतलेलं आहे, त्यामुळे मी एकसाथ सर्व स्टिक्स तळून घेणार आहे. तसेच आपल्याला ह्या स्टिक्स मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. मुलांना पॅकेटबंद कुरकुरे वेफर्स देण्यापेक्षा अशा प्रकारचे potato sticks दिले तर मुले ते आवडीनं खातील.
sticks टाकल्या टाकल्या लगेचच हलवायची गडबड करायची नाही. एका दुसरा मिनिट झाल्यानंतरच एका चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने sticks उलट्या बाजूने हलवून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला sticks तळत असताना असं वाटत असेल की ह्या sticks खूप तेलकट झालेल्या आहेत, परंतु तसे अजिबातही नाही. potato sticks अजिबातही तळताना तेल शोषून घेत नाहीत. तर इथे स्टिक्सला दोन्ही बाजूने छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता या sticks तेलामधून काढून घेऊया. potato sticks तुम्ही गरम गरम खाल्ल्या तर त्या एकदम कुरकुरीत राहतात व खायलाही खूप छान लागतात, परंतु थोड्याशा थंड झाल्यानंतर खाल्ल्या तरीही त्याच्या चवीमध्ये अजिबातही फरक पडत नाही, फक्त त्या कमी कुरकुरीत लागतात. या sticks तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, परंतु sticks अगदी तशा खाल्ल्या तरीही खायला खूप छान लागतात. या तयार झालेल्या स्टिकमधील एक स्टिक आपण तोडून पाहूया. तर ही स्टिक बाहेरून एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे.
तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या potato sticks नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त राहा.